हायस्कूलच्या प्रांगणात मार मॉडर्न हायस्कूलच्या प्रांगणात आयोजिले क्षमतावृद्धी प्रशिक्षण, शिक्षक वर्गाला मिळाले ज्ञानाचे धन. मॉडर्न हायस्कूलच्या प्रांगणात आयोजिले क्षमतावृद्धी प्रशिक्षण, शिक्षक वर्गाला मिळाले ज्ञानाचे धन. दोनदा चहा एकदा भोजन, दोनदा चहा आणि एकदा भोजन, अकरा ते पाच भेटीगाठी मनोमिलन, अकरा ते पाच भेटीगाठी मनोमिलन. सगळे तज्ज्ञ आमचे अनुभव संपन्न, सगळे तज्ज्ञ आमचे अनुभव संपन्न. ज्ञान कुंभातून दिले प्रत्येक प्रत्येकास कणकण, ज्ञान कुंभातून दिले प्रत्येकास कणकण. राऊत सरांनी दिले अनुभवाचे घोट, राऊत सरांनी दिले अनुभवाचे घोट. हसून हसून प्रशिक्षणार्थ्यांचे दुखले पोट, हसून हसून प्रशिक्षणार्थ्यांचे दुखले पोट. पुरुष वर्ग बिचारा एकदम सरळ, पुरुष वर्ग बिचारा एकदम सरळ. ना रंग ना वेशभूषाची त्यांना आवड, ना रंग ना वेशभूषांची त्यांना आवड. पण स्त्रियांना यात मोठी रुची, पण स्त्रियांना यात मोठी रुची. पाच दिवस कोणता रंग याची केली त्यांनी सूची, पाच दिवस कोणता रंग याची केली त्यांनी सूची. रंगाच्या उत्सवास आला बहर, रंगांच्या उत्सवास आला बहर. स्त्रियांच्या हौसेने केला कहर, स्त्रियांच्या हौसेने केला कहर. दुसऱ्या दिवशी हिरवा, गुलाबी तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, कारण की पहिल्या दिवशी तुमचं काही ठरलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी हिरवा, गुलाबी तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी हळदीचे जेवण बाया मोठ्या हौशी, चौ चौथ्या दिवशी हळदीचे जेवण बाया मोठ्या हौशी. भर त्यात वसंताची फेब्रुवारी मास, भर त्यात वसंताची फेब्रुवारी मास, त्यातही आज व्हॅलेंटाईन दिन खास, त्यातही आज व्हॅलेंटाईन दिन खास. स्त्रियांनी ठरवलेला बेत फळास आला, स्त्रियांनी ठरवलेला बेत फळास आला. प्रशिक्षण वर्ग लाल रंगाने बहरला, प्रशिक्षण वर्ग लाल रंगाने बहरला. सेल्फी फोटोचे तर सांगूच नका, सेल्फी फोटोचे तर सांगूच नका. रीलवर रील ॲक्शनचा धक्का, रीलवर रील ॲक्शनचा धक्का. अखेर उजाडले हे समोर समारोपाचे क्षण, अखेर उजाडले हे क्ष समारोपाचे क्षण. पण पुन्हा शैक्षणिक कामानिमित्त भेटू आपण सगळेजण, पण पुन्हा शैक्षणिक कामानिमित्त भेटू आपण सगळेजण.